आत्ताच आपल्या भारतामध्ये लोकसभेच्या निवडणूक झाल्या. याच लोकसभेच्या निवडणुकीनंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच झाले, कारण बहुमताचा आकडा हा त्यांनी अर्थात NDAने हा पार सुद्धा केला. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी हे भाजपाकडून अर्थात NDA कडून प्रधानमंत्री या भारताचे झाले आणि विरोधी पक्षनेता पद हे इंडिया आघाडीला मिळालं. परंतु महाराष्ट्राचा जर का आपण विचार जर का केला किंवा महाराष्ट्रामधल्या इथल्या बीजेपीच्या पक्षाचा किंवा बीजेपी भाजपा या पक्षाचा विचार जर का आपण जर का केला तर येथे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठे नेते म्हणून फडणवीस यांना सुद्धा अर्थात देवेंद्र फडणवीस यांची भाजपाचे एक मुख्यमंत्री सुद्धा ते आत्ता मागच्या काळामध्ये राहिले सुद्धा होते. परंतु मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी विकास कामं केली सुद्धा, महाराष्ट्रामध्ये बीजेपी वाढवली सुद्धा. परंतु आता इंडिया आघाडीने जो काही NDA ला हरवण्याचा प्लॅन जो काय आखला होता हा काही थोडक्या सीटमुळे त्यांचा हुकला सुद्धा. परंतु बीजेपी जरी भारतामध्ये सत्तेत जरी असली तरी महाराष्ट्रामध्ये बीजेपीचा सुपडा साफ हा महाविकास आघाडीने केला. त्याच्यामुळे आत्ता जर का आपण महाराष्ट्राच्या विधानसभेचा विचार जर का केला, कारण काही दिवसापूर्वीच किंवा काही दिवसानंतर या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत असं आपल्याला काही दिवसापूर्वी समजलं सुद्धा. परंतु 2-3 महिन्यावरती या अर्थात ऑक्टोबरला या निवडणुका जरी येऊन ठेपल्या जरी असतील तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये जशी बीजेपी होती किंवा जशी बीजेपीने जे काही काम केलं होतं त्याचमुळे त्यांचा मुख्यमंत्री झाला होता. त्याच्यानंतर शिवसेनेला फोडून एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले आणि त्याच मुख्यमंत्री जे काही पद भाजपाने ही शिवसेनेची सत्ता फोडून किंवा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला फोडून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवल्याच्या नंतर सुद्धा उपमुख्यमंत्री पद हे देवेंद्र फडणवीस यांनी घेतलं होतं. त्याच्यामुळे या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांची ताकद महाराष्ट्रामध्ये तयार होत असताना किंवा ही ताकद असताना सध्या आता या येणाऱ्या Vidhansabhela देवेंद्र फडणवीस यांचं नाणं हे खरोखर उघडेल का किंवा यांचं नाणं हे खणखणीत आहे का, हेच पाहण्यासाठी विधानसभेच्या जास्तीत जास्त सीट या भाजपाला देवेंद्र फडणवीस काढून देतील का किंवा याच महाराष्ट्रामध्ये Vidhansabhela फडणवीस यांचा शिक्का चालणार का किंवा फडणवीस हे भारी पडतील का, जाणून घेऊया या आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. देवेंद्र फडणवीस यांना येथे महाराष्ट्रामधले सगळेच नेते मंडळी, इथले कार्यकर्ते आणि प्रत्येक घरामध्ये देवेंद्र फडणवीस यांची माजी मुख्यमंत्री आणि माजी उपमुख्यमंत्री म्हणून आता ओळख सुद्धा आहे.
भाजपाचा झालेला महाराष्ट्रामधला पराभव हा देवेंद्र फडणवीस यांनी मान्य सुद्धा केला. आमच्यामध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या आम्ही Vidhansabhela भरून काढू असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी प्रकारामुळे किंवा आपलं चुकलेल्या गणितामुळे हे होऊ शकतं असं देवेंद्र फडणवीस म्हणाले सुद्धा. परंतु Vidhansabhela देवेंद्र फडणवीस काही करू शकतात, कारण देवेंद्र फडणवीस यांची खेळी ही अवघ्या महाराष्ट्राने याच्या अगोदर पाहिली सुद्धा. असं म्हणतात सुद्धा की शिवसेना फोडण्यामागे हा देवेंद्र फडणवीस यांचा हात आहे असू सुद्धा शकतो, किंवा देवेंद्र फडणवीस यांनीच राष्ट्रवादी फोडून अजित पवार साहेबांना हे आपल्याकडे वळून सुद्धा घेतलं असावं असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका केल्या सुद्धा जातात आणि या टीका खऱ्या सुद्धा असतील. परंतु जर 288चं गणित किंवा 288 पेक्षा 145 144 जे काही Vidhansabhela आपली सत्ता येण्यासाठी एका राज्यामध्ये जे काही बहुमत पाहिजे आहे ते 144 145चा आहे. 145चा जो काय बहुमताचा आकडा देवेंद्र फडणवीस तयार करू शकतील का? कारण 288 उमेदवार जर का त्यांना द्यायचे जर का म्हटले तर भाजपा जर आत्ता त्यांना विधानसभा आपल्या ताब्यात जर का घ्यायची जर का असेल किंवा येथे महाराष्ट्रामध्ये जर का त्यांना वर्चस्व जर का दाखवायचं जर का असेल तर देवेंद्र फडणवीस हे येथे बीजेपी बरोबर अर्थात या महायुतीमध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा बरोबर घेतील, कारण एकनाथ शिंदे यांचे 7 खासदार हे निवडून सुद्धा आलेले आहेत. अजित पवार साहेबांना आता शरद पवार गटात किंवा तिकडे जाण्याचा मार्ग काही उरत नाही किंवा ते जाणार सुद्धा नाहीत. परंतु जर का अजित पवार एकनाथ शिंदे यांना घेऊन जर का महायुती जर का तयार जर का झाली आणि बीजेपी अर्थात देवेंद्र फडणवीस हे जर का या महायुतीमधून जर का महाविकास आघाडीला जर का टक्कर द्यायचं जर का म्हटलं तर देवेंद्र फडणवीस आता जड जातील सुद्धा. परंतु महाविकास आघाडी जी काय आहे ही आघाडीमध्ये जर का बिघाडी जर का झाली तर याचा फायदा हा बीजेपीला होऊ शकतो, देवेंद्र फडणवीसांना होऊ शकतो. परंतु जर महाविकास आघाडी जर का तशीच्या तशीच जर का राहिली, अर्थात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि इतर घटक पक्ष, मित्र पक्ष जर का तसेच महाविकास आघाडीमध्ये जर का राहिली तर फडणवीसांना Vidhansabhela पुढे किंवा त्यांची सरशी होऊ सुद्धा शकत नाही. कारण फडणवीस यांना आता जे काही त्यांनी लोकसभेला सुद्धा गणित जमवलं होतं ते गणित त्यांचं चुकलं सुद्धा. अर्थात महाविकास आघाडीमधल्या या लोकांनी किंवा कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे, राहुल गांधी, शरद पवार यांच्या विश्वासावरती किंवा यांच्यावरती विश्वास ठेवून ही महाविकास आघाडीला मतं टाकली. परंतु लगेचच 2-3 महिन्यामध्ये जर का विधानसभेच्या निवडणुका जर का लागत जर का असतील तर हा असाच्या असा निवडणुकीमध्ये जे काय मतदान झालेलं होतं तेच मतदान महाविकास आघाडीला होणार नाही कशावरून? त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही फडणवीस यांना अर्थात महायुतीला भारी जाईलच. त्यातल्या त्यात जर का एकनाथ शिंदे यांनी जर का स्वतः स्वबळावर जर का लढवायचं जर का ठरवलं किंवा अजित पवारांनी सुद्धा स्वबळावरती लढायचं जर का ठरवलं तर हे फडणवीस यांना भारी सुद्धा जाईल. त्याच्यामुळे Vidhansabhela फडणवीस भारी पडतील का, तर याचं उत्तर हा सुद्धा आहे किंवा ना सुद्धा आहे. परंतु जर महाविकास आघाडीमधल्या बिघाडीचा फायदा जर का भाजपाला जर का होत जर का असेल तर फडणवीस येथे नवीन डावपेच टाकू सुद्धा शकतील. कारण ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांचं सरकार व्यवस्थित अर्थात चालू असताना किंवा उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना फडणवीस यांनी याच शिवसेनेला फोडण्यासाठी त्यांच्याच पक्षाच्या अर्थात एकनाथ शिंदेचा इथे वापर करून घेतला होता असं सुद्धा मानायला काही हरकत नाही. परंतु एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद किंवा मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून सुद्धा ते भाजपाला जाऊन मिळाले असतील किंवा स्वतःच्या फायद्यासाठी किंवा इथल्या भाजपाबरोबर आपल्याला जर का जास्तीचा फायदा जर का होणार जर का असेल असा आमिष भाजपावाल्यांनी अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी जर का एकनाथ शिंदे यांना त्यावेळेला जर का दाखवलं असेल तर कदाचित एकनाथ शिंदे हे सुद्धा या शिवसेना पक्षाला फोडण्यामध्ये त्यावेळेला माहीर किंवा त्यांची बाजू ही सरस ठरली होती. फक्त हे साध्य झालं होतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस हे आत्ता सध्या राजकारणाचं गणित किंवा विधानसभेचं गणित हे पाठीवरती मांडत सुद्धा असतील. याचाच फायदा हा जे काही त्यांनी सूत्र किंवा जिथे जिथे आपले उमेदवार कमी पडले होते किंवा खासदारकीला जिथे जिथे आपल्या उमेदवारांना कमी मतं मिळाली होती याच ठिकाणी फडणवीस आता नवीन गणित सुरू करून नवीन खेळ किंवा येथे नवीन डाव टाकू सुद्धा शकतात. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा शिक्का किंवा देवेंद्र फडणवीस भारी पडणं vidhansabhela हे शक्य सुद्धा होईल. परंतु महाविकास आघाडी जर का तशीच्या तशी जर का उभी जर का vidhansabhela राहिली तर महायुतीला अर्थात देवेंद्र फडणवीस यांना हे जड सुद्धा जाईल. नक्की तुम्हाला काय वाटतंय की devendra fhadanvis यांची सत्ता अर्थात बीजेपीची सत्ता Vidhansabhela महाराष्ट्रामध्ये येईल का? महाराष्ट्रामध्ये बीजेपीच्या जास्त सीट येतील का? devendra fhadanvis यांची जादू येथे चालेल का? तुम्हाला नक्की याविषयी काय वाटतंय तुम्ही आम्हाला एक कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.